तर पब्लिक, गुड मॉर्निंग. आजची आपली सुरुवात झाली माझा ब्लॉग पाहून. जळणाऱ्यांनी जळा आणि बघणाऱ्यांनी बघा. So hey guys, welcome back to YouTube channel Aaj Kuch Nya. Jai Shri Krishna, Radhe Radhe, Jai Maharashtra public. त्यानंतर मी आणि माझा फ्रेंड आलो बेकरीमध्ये. बेकरीमध्ये आल्यावर मग गरम गरम समोसे होते, ते खाऊन घेतले. समोसे खाऊन झाल्यावर पेप्सी घेतली. मग आता पेप्सी घेतल्या म्हटल्यावर थोडी आम्ही बघणार थोडी, मग ती पिऊन पण घेतली. मग पेप्सी पित होतो तोपर्यंत आमचा फ्रेंड दिसला. त्याला पण बोललो, घे पेप्सी, नाहीतर नंतर बोलेल एकटं एकटं जात आहे काय. असू द्या, आपलाच भाव आहे. मग पेप्सी पिऊन झाल्यानंतर थोड्या गप्पा मारत बसलो, काय चाललंय काय नाही. मग आता तेही झालं, मग निघालो आम्ही फिरायला. तसं तर आज सॅटर्डे होता आणि उद्या संडे आहे आणि वातावरण पण खूप मस्त झालं आहे. बघू शकता तुम्ही, आम्ही पण बघतो, तुम्ही पण एन्जॉय करा, आम्ही पण करतो. बघू शकता तुम्ही कॅनलमध्ये पाणी, सगळं वातावरण ग्रीन ग्रीन, खूप मस्त दिसतंय ना. आपल्या सांगोल्याची बातच कुछ हटके आहे. बात कुछ हटके आहे, <laughs> बट आम्हाला बसले पावसामुळं झटके. रस्ता पाहू शकता तुम्ही. शेवटी मला बाईकवरून चालत जावं लागलं आणि मग आम्हाला गाडी वर चढवावी लागली. बघू शकता रस्ता तुम्ही, किती ओला ओला झाला आहे आणि रस्त्यात गड्डे. गाडी सावधानपणे चालवा हा, आम्ही पण सावधानपणे चालवतोय. मग त्यानंतर आम्ही आलो चिंचोली रोडच्या बायपासला. बघू शकता तुम्ही पुलाच्या समोर. तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे आम्ही आज खूपच फिरतोय, विचारूच नका. बघू शकता तुम्ही, कदाचितच आम्ही कोणतं ठिकाण मिस केलं असेल सांगोलमधले फिरायचं. बघा तुम्ही. आणि पाऊस पडल्यावर फिरण्याची मजा खूप वेगळी आहे. या रोडला येऊन मला एक समजलं, इथं डाळिंबवाल्यांचे शॉप तर बिहारी लोकांचे आहेत. मग आपला सांगोलमधला तरुण वर्ग करतोय तरी काय? मग नंतर घरी आलो. तसा तर टाईम खूप झालता, जावं म्हणलं मग घरी. घरी आलो तोपर्यंत आशू बोलली, सकाळपासून तुला घराचे दरवाजे आत्ता दिसले का? कुठं गेला, काय गेलं, किती टाईम गेलता, समजत नाही का घरी यायचं, एक्सेट्रा एक्सेट्रा. मी बोललो, अगं थांब थांब, ब्लॉग सुरू आहे. मग बोलती, हे घे खा चिरमुरे आणि फरसाणा. आणि नंतर माझ्याकडे असं काय पाहायला लागली जसं काय मी काही कांड करून आलो. मग नंतर TV on केला आणि थोड्या वेळ TV पाहिला. मूवी पण मस्त होती. मग मूवी बघत बघत मला आणखी भूक लागलेली, मी आणखी चिरमुरे आणि फरसाणा खाऊन घेतला. दुपारच्या जेवणामध्ये मला आज इंटरेस्टच नव्हता, त्यामुळे मी काय केलं, फ्रीजमधला कोंदा घेतला आणि रूममध्ये येऊन खात बसलो. मग त्यानंतर नेहमीप्रमाणे फ्रेश झालो. मग त्यानंतर दुपारची झोप घेण्यासाठी मी निवांत.
झोप तर झाली आणि समोर बघतोय तर काय, मुक्ता आज खूप रडत होती. पण तिला खेळायला मी कार्ड्स तर दिलते, फोन तर तिला जास्त द्यायचा नव्हता ना. काय माहीत काय झालं आज. I just think तिला कोणाची तर नजर लागली असेल. मग नंतर कशी तर रडायची थांबली, तोपर्यंत बघतो तर काय, तिचा भाऊ पण आलाय, श्रेयस. मग काय, थोडी मस्ती त्यांच्यासोबत केली, थोडं फन पण केलं. आणि बघा मुक्ता काय बोलते, मला बाहेर जायचं आहे. आता बाहेर जायचा टाईम तर माझा झाला आहे. मग फ्रेंडला कॉल केला, तो बोलला 5-10 मिनटामध्ये येतो आणि हां, आपल्याला आज जेवण करायला हॉटेलवरती जायचं आहे. मग आम्ही आलो बाहेर फिरायला. तसं तर आज दहीहंडी होती ना, मग काय बघू शकता तुम्ही कसे मुलं नाचत आहेत.
मजा आया.
मग थोडंसं सांगोलमध्ये फेरफटका मारून झाला. फिरून झाल्यानंतर निघालो आम्ही हॉटेलकडे. बघू शकता तुम्ही, रात्रीचं वारं एवढं गार सुटलेलं ना, विचारूच नका. मस्त वाटत होतं, थंडी थंडी हवा. एक 10 मिनटामध्ये आम्ही हॉटेलसमोर पोचलो आणि इथे येऊन बघतोय तरी काय, बापरे एवढी गर्दी, बघू शकता तुम्ही. मग आतमध्ये आल्यानंतर टेबल तर खाली नव्हता, मग आम्हाला थोडा वेट करावा लागला. मग मेन्यू कार्ड पाहून आम्ही आमची ऑर्डर देऊन टाकली. ऑर्डर यायला टाईम लागेल तोपर्यंत आम्ही मसाला पापड खाऊन घेतली. सो फायनली आमची ऑर्डर आली. आता मग काय, खाऊन घ्यायचं. आम्ही ऑर्डर केलं होतं काजू पनीर मिक्स. मग काय, जेवण करत करत थोडं गप्पा वगैरे मारत एक सब्जी आमची संपली. मग आम्ही दुसरी सब्जी ऑर्डर केली. जेवण करून झालं, बिल पण पे केलं. मग आम्ही निघालो घराकडे. बायपासचा नजारा पाहत आम्ही निघालो घराकडे. तर आजच्यासाठी एवढंच. मला नक्की सांगा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा Aaj Kuch Nya. जय श्री कृष्णा, राधे राधे, जय महाराष्ट्र पब्लिक.